नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. 7 वर्षापूर्वी चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालयात एका विद्यार्थ्याला लोखंडी तव्याने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी शिपाई दीपक इंगळे व काळजीवाहक प्रदीप देहाडे यांच्यावर चिकलठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर संस्थेने त्यांना निलंबित केले. यासंबंधी संस्थाध्यक्ष सखाराम पोळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
बातमी चांगली. अरे आला होता आणि मध्ये मुलाला मारहाण करण्याचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी व्हायरल झाला. काय प्रकरण आहे नेमकं ते?
सर, मी सखाराम सुभानराव पोळ, चैतन्य कानिफनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष. या मंडळामार्फत निवासी मतिमंद विद्यालय मांडकी येथे जी मतिमंद मुलांची शाळा चालते, ही शाळा 2001 पासून चालू आहे. या सदर शाळेवर हा जो प्रकार झालेला आहे, हा प्रकार आम्हाला 29 तारखेला एक व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ डिपार्टमेंटला व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का असं अशा दिव्यांग मुलांना मारहाण करताचा व्हिडिओ तुमच्या शाळेत आहे. आम्ही त्या ठिकाणी गेलो, तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओ तो आम्हाला म्हणजे सगळ्यांना जुना 2018चा असल्याचा दिसून आला आणि त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी व्हायरल केला तो प्रीतम पंढरीनाथ घनघावे हा आमच्या शाळेच्या वारंवार तक्रारी करणारा तक्रारदार आहे. त्याच्या बहिणीचे बोगस डॉक्युमेंट वर आम्ही गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार आमच्या तिथल्या कर्मचाऱ्याला पकडून हा केलेला आहे. पण आम्ही ज्या मारहाणीचा कुठलाही म्हणजे समर्थन करीत नाही किंवा काही करीत नाही. आम्हाला मग त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ चिकलठाणा पोलीस स्टेशन इथं जाऊन दोषी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि 6 कर्मचारी निलंबित केलेले आहेत.
अच्छा, तर हे प्रकार हा 2018च्या नंतर झाला आहे, तर आत्ताच का व्हायरल झाला आहे तो?
कारण त्याची आमची दुश्मनी असल्यामुळे त्यांनी हा तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी पकडून हा कार्यक्रम केलेला आहे.
तो कर्मचारी कोण होता संबंधित कर्मचारी तुम्हाला हाताशी धरला तो तुमच्या शाळेशी?
आमच्या शाळेचा काळजी होता प्रदीप वामन देहाडे यांनी तो व्हिडिओ प्रीतम पंढरीनाथ घनघावे याला दिला.
आता प्रशासकीय पातळीवर काय कारवाई झाली का तिकडून समाज कल्याण?
हो, प्रशासकीय पातळीवरून म्हणजे मुंबईवरून म्हणा दिव्यांग आयुक्तालयामार्फत म्हणजे कारवाई झाली आणि या कारवाईला आम्ही सामोरं गेलो. तर आज आम्ही त्या कर्मचाऱ्याला कुठल्याही पाठीशी घातलेलं नाही किंवा त्यांचं समर्थन नाही केलं नाही. जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला सजा झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
आता आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे आणि आता?
नाही, आता तर सध्या सुट्ट्या लागल्या होत्या, आता शाळा सुरू होत्या, तर 50 विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे.
सर, या प्रकरणाचा शाळेवर काही परिणाम होईल का?
सर, शाळेवर परिणाम होणार नाही. तुम्ही तिथं शाळा येऊन पहा, जिल्ह्यामध्ये जर तशी जर शाळा असेल तर मग तुम्ही सत्यता पाहू पहा.
या निमित्ताने तुम्ही शहरवासी आणि जे विद्यार्थ्यांचे पालक त्यांना काय आवाहन करणार ते?
मी एकच सांगेल का त्या त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात यावी, हा, आणि खरोखरच त्या त्या विद्यार्थ्याला जे मारहाण झालेली त्याचं मी कुठलंही समर्थन करीत नाही. मी सर्व शहरवासियांना एकच विनंती करेन, मी या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही.
धन्यवाद.